हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं राणी या ब्लॉगमध्ये. कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असाल. तर सगळ्यात पहिलं तर गुड मॉर्निंग. आणि मला तुम्हाला शेअर करायचे दोन गुड न्यूज आहेत, परंतु ते जेव्हा फायनल होतील त्याच वेळेला मी तुम्हाला शेअर करेल. परंतु तुम्ही मला कमेंट्समध्ये नक्की सांगा की कुठल्या आणि काय असतील बरं का. तर लवकरात लवकर सांगा मला. आणि आहेत त्या दोन गुड न्यूज मी तुम्हाला नक्कीच शेअर करेल. तुम्हाला पण छान वाटेल ते ऐकून. आणि म्हणजे माझे लोक तरी मला नावं ठेवणार नाहीत त्या गुड न्यूजसाठी, कारण की नावं ठेवत होती, बघ आता, आता बघ, मग बघ, हे कर ते कर वगैरे वगैरे वगैरे. तर फ्रेंड्स, हे जग खूप सुंदर आहे आणि हे जीवन पुन्हा नाही आहे. त्यामुळे जगा आणि जगू द्या बरं का. अशी नीती ठेवा तुम्ही, खरंच ठेवा आणि गरजेचं आहे. माणसाला प्रत्येकाला आपल्या इच्छेनुसार जगण्याचा अधिकार आहे, मी तर असं मानते. आणि मी आत्तापर्यंत तीच केले, परंतु माझ्या म्हणजे मी जशी वागले ना तसं मला समोरून भेटलेलं नाही आहे, बरोबर की नाही? तर असं आपण आपण आपलं सोडायचं नाही आणि समोरच्याला म्हणायचं नाही की तू माझ्यासारखंच वाग, बरोबर की नाही? ज्याची त्याची मर्जी. आणि मी कुठेतरी जाणार आहे हे पण म्हणजे कुठेतरी जाणार आहे, संडेच्या दिवशी एक आहे आणि त्याच्यानंतर पण आहे, परंतु तुम्ही मला सांगा की मी कुठे कुठे जाणार आहे, ओके? कारण खूप वर्षाची इच्छा आहे, ती कदाचित होईल पूर्ण असं वाटतंय मला ह्या महिन्यामध्ये. तर खूप अडथळे येत आहेत, अडचणी येत आहेत, परंतु ह्या वेळेला सोडणार नाही. कितीही अडचणी आल्या तर नक्कीच जाणार आहे, परंतु कुठे जाणार आहे हे कमेंट्स करून सांगा. बघू किती जण ओळखतात की मी संडेला कुठे जाणार आहे हे पण सांगायचे आणि संडेच्या नंतर पण मी कुठे जाणार आहे हे पण तुम्हाला सांगायचे आणि गुड न्यूज कुठले आहेत दोन आणि कुणा संदर्भात आहेत ह्या पण तुम्हाला सांगायचे, बरोबर की नाही? तुमच्यावर खूप सारं प्रेशर आहे, पण असायलाच पाहिजे, बरोबर की नाही? तर मी काही गोष्टी रिपीट बोलते असं पण म्हणणं आहे कुणाचं. आणि मला सचिननी विचारलं होतं की त्या व्हिडिओची लिंक द्या म्हणून, परंतु तुला सांगू का, जशी ते बघितलं मी आणि त्या व्हिडिओकडे गेले, इतक्या भयानक कमेंट्स आहेत बापरे. त्यामुळे तो व्हिडिओची लिंक मी टाकली नाही, त्याबद्दल सॉरी. कारण असं वाटायला लागलं एका कमेंट्समुळे मी एवढी परेशान झाले होते. तुझ्या तू म्हणलं म्हणून परत त्या व्हिडिओकडे गेले आणि परत जास्त हे झालं. पण परत मी मनाला समजवलं, इग्नोर आहे नमः, बरोबर की नाही? तर चल, यामुळे टाकली नाही. तुला असं वाटेल की ह्यांनी लिंक टाकली नाही, रिप्लाय पण दिला नाही, परंतु तुला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगते, लिंक न टाकण्याचं रिझन आहे, खूप साऱ्या कमेंट्स आहेत, खूप साऱ्या, वाचणाराचं पण डोकं फिरणार आहे बरं का. त्यामुळे ती लिंक दिलेली नाही आहे मी. आणि आपल्याला मी असं, हां, आता माझ्या लोकांना प्रश्न पडला असेल की मी एवढ्या मागे जाऊन मग ती कमेंट कशाला बघितली. मागे गेले नाही मी, YT स्टुडिओमध्ये गेले होते. YT स्टुडिओमध्ये काही म्हणजे माहिती असतात, ते यूट्यूबच्या मार्फत येतात. तर मला काही नोटिफिकेशन आले का हे बघण्यासाठी मी गेले होते. तर YT स्टुडिओमध्ये असं आहे की न्यू आत्ता जस्ट कमेंट्स केलेली तुम्हाला तिथे शो होते, दिसते. तर ती कमेंट्स मला तिथं दिसली होती आणि मी पूर्ण कमेंट्स तिथंच वाचली. मी त्या व्हिडिओला गेले नव्हते किंवा मी तिकडे जाऊन चेक केले असं नाही. मी तुम्हाला आधी पण सांगितले, मी खूप तर खूप 2 दिवसाच्या आधीच्या व्हिडिओपर्यंतच कमेंट्स बघत असते आणि त्याचा रिप्लाय देत असते. मी खूप मागे जाऊन रिप्लाय बी देत नाही आणि व्हिडिओ बघत नाही. <coughs> तर हे रिझन आहे की मी ती कमेंट्स बघितली की स्टुडिओमध्ये बघितली आणि स्टुडिओमध्ये न्यू कमेंट्स दिसतात. मग कुठल्या पण मागच्या व्हिडिओला केलेले असू दे, ते कमेंट्स तिथं दिसतात. त्यामुळे ती मी बघितली होती. मी मागे जाऊन ती बघितली नव्हती. परंतु मी काल मागे गेले तर परत इतक्या कमेंट्स दिसल्या की डोकंच हे झालं. म्हटलं नको, आता माणूस पुढे चालला की मागं वळून जसं आयुष्यात बघितलं नाही तसंच आता मी पुढे चालली आहे तर मागे वळून मागच्या व्हिडिओला जाऊन बघायचं नाही कोणी काय घाण केली. मागच्या एका आत्ताच परवाचीच मागच्या कमेंटला जाऊन हा पर्सनल मॅटर आहे आणि तुम्ही शो का केला. परत कालच्या व्हिडिओला मुलीला तिची चूक कळणं गरजेचं आहे, एकाच व्यक्तीची बरं का, आणि महिला आणि शिंदे सरनेम आहे त्या लेडीजचं. मला आश्चर्य वाटलं यार, एकाच टायमिंगला एका मागे एक व्हिडिओ बघून कमेंट्स केले. एकदा सगळ्यात शेवटच्याला जाऊन की तुम्ही ती पर्सनल मॅटर्स का शेअर केलं, आणि दुसरी कमेंट्स नवीन व्हिडिओला मुलीला तिची चूक कळायला पाहिजे. म्हणजे किती दोन तोंडी मांडूळ असलेली लोकं आहेत ह्या समाजामध्ये. ह्यांना काय वाटतं की जे मागं जाऊन आपण केले, आणि त्या कमेंट्सचं सुद्धा तसंच झालं बरं का. स्टुडिओमध्येच ती कमेंट्स मला दिसली, मी मागे जाऊन नव्हती बघितली. मग मी त्या व्हिडिओला त्या कमेंट्सला रिप्लाय दिलेला नाही आहे, त्याच्यावरून तुम्हाला लक्षात येईल.
की ती कोण व्यक्ती आहे बरं का. रिप्लाय नाही, लाईक नाही, काहीच नाही. तर मला आश्चर्य वाटतं की तुम्ही एकाच टायमिंगला दोन विचार कसे येऊ शकतात आणि तुम्ही तोंडाकडून पण खाता आणि अजून दुसरीकडनं पण खाता का? असाच उद्देश आहे तुमचा. कारण एक वेळा तुम्ही मला वाईट म्हणता, लगेच दुसऱ्या व्हिडिओला तुम्ही मुलीला वाईट म्हणता. अरे मी मुलीला वाईट म्हणायचे, एकाने तर म्हणले कंटेन आहे म्हणे, ते मुलीची लव्ह मॅरेजचं कंटेन आहे. बिलकुल नाही, मला कंटेनची गरज नाही आहे. मी माझी स्वतःची लाईफ शेअर करते. मग त्याच्यात मुलीची आली आणि मुलीनं त्यावेळेला जे मला वाटलं चुकीचं केले तेच मी शेअर केलं. चुकीचं म्हणजे की तिनं मला आम्हाला घरातल्यांना कुणालाही काही माहिती न होऊ देता आमच्या घरच्यांच्या विरोधात जाऊन त्या गोष्टी केल्या होत्या आणि सगळ्याच जनतेसाठी तो माझा प्रश्न होता, परंतु तुम्हाला समजला नाही. तुम्ही तुमच्या पद्धतीने घेतलात. जसं की तुम्हाला शेण खायची सवय आहे तर तुम्ही शेण खाणाऱ्याच पद्धतीने घेतला, परंतु तुम्ही त्या व्हिडिओला ऐकण्याचा प्रयत्न केला, समजून घेण्याचा प्रयत्न केला, एक आई काय सांगते ह्याचा प्रयत्न केला का? त्याच्यातनं उद्देश होता की जर आता मी म्हणते ना, खरोखर मला तो प्रश्न आला होता, जर मला ही एक मुलगी असते आणि अजून बी मला 2-3 मुली असते ना, तर मी जाणून बुजून असेच गरीब लोक शोधले असते ज्याच्याकडे काहीच नाही, आणि मग म्हणलं असतं तिला ह्याच्यासोबत संसार करून दाखव आणि ह्याच्यासोबत राहून दाखव माझ्या मुलींना. आणि जर त्याच्यासोबत राहिले असता, त्याचा संसार केला असता ना, तर मग मी म्हणलं असतं पैसा हे ते इस्टेट प्रॉपर्टी काही नसते, संसार कुणासोबत बी होतो करायचा म्हटल्यानंतर. तर त्या मुलीला मी जर तुम्ही म्हणता ना की संसार झोपडीत सुद्धा होतो, काही जणांनी परत अशा कमेंट्स केल्यात, पैशाची हावरी आहे आणि झोपडीत सुद्धा संसार होतो बाई, तुझं असं तुझं तसं, तुझे विचार असे, तुझे भुरसटलेले वगैरे वगैरे वगैरे. असू द्या, जर मी तुम्हाला सांगते, मला जर याच्यानंतर बी मुली असत्या ना तर खरंच तुम्हाला, तुम्ही खरंच किती चुकीचे आहेत हे सिद्ध करण्यासाठी मी माझ्या मुली फक्त गरीब गरीब घरे शोधले असते, ज्याच्याकडे रोज कमवायचं आणि खायचं, आणि अशा मुलासोबत लग्न लावून दिलं असतं आणि म्हणलं असतं ह्याच्यासोबत संसार करून दाखव. तर त्यावेळेला तुम्ही लोकांनी किती नावं ठेवले असते, कसली आई आहे, किती गरीब बघून दिले, काय बघून दिले, त्या पुरीचं कसं व्हायचं, असं व्हायचं, या व्हायचं, त्या व्हायचं, तुम्ही असे मला दोष दिले असते. माझ्या त्या व्हिडिओच्या माध्यमातून मला सांगायचं हे होतं की स्वतःच्या मनाने करायचं म्हणलं की मुली भिकाऱ्यासोबत बी करतात, पण आई वडिलांनी म्हणलं की सगळं चांगलं पाहिजे असतं त्यांना. एवढी तरी अक्कल शून्य लोकं आहेत तुम्ही की तुम्हाला त्याचा उद्देश कळला नाही. फक्त तुम्हाला त्याच्यात काय दिसलं, बदनामी, पैसे इन्कम करण्याचा सोर्स, कंटेंट, फालतूगिरी, फालतू बकवास तुम्हाला त्याच्यातून फक्त एवढं दिसलं, बरोबर की नाही? कारण तुम्ही ते करता म्हणून तुम्हाला ते दिसलं. परंतु जर तुम्ही माझ्या नजरेनं बघितलं असतं ना, तर तुम्हाला ते कळलं असतं की एक्झॅक्टली ती सांगतीये काय. आणि मी बऱ्याचदाच सांगण्याचा प्रयत्न त्या व्हिडिओमध्ये पण केला होता आणि मी आता अधूनमधून सुद्धा परत परत सांगण्याचा प्रयत्न करते. माझा सांगण्याचा उद्देश होता की आईवडिलांनी म्हणले की सगळं चांगलं पाहिजे आणि स्वतःच्या मनाने म्हटलं की प्रेम म्हटलं की मुली भिकाऱ्यासोबत बी लग्न करतात आणि भिकाऱ्याचा संसार करून दाखवतात, अशा खूप कमी मुली आहेत, हे पण मला तुम्हाला सांगायचं बरं का. ते पहिले जमाना गेला, आईवडिलांनी देईन तिथंच मुली राहायच्या आणि संसार करून दाखवायचा, राजाला भिकारी करायच्या आणि भिकाऱ्याला राजा बनवायच्या. आता तसं नाही आहे. आता प्रत्येक आईवडील आपल्या आपल्या मुलांचं चांगलंच बघतात. तुम्ही म्हणता त्या मताशी पण सहमत आहे ना की करायचा म्हटल्यानंतर झोपडीत पण संसार होतो, होतो की, कोण म्हणते? आता जनक राजाला वाटलं होतं का ती सीता स्वतःची मुलगी त्यांना राजाला म्हणून दिली होती, परंतु तिनं वनवास नवऱ्याबरोबर वनवास स्वीकारला आणि वनवासात गेली. तेवढ्या लायक त्यानं बनवली स्वतःच्या मुलीला की ती प्रत्येक परिस्थितीमधून जाईल, बरोबर की नाही? मी त्या मताशी सहमत आहे ना. आणि हे पण मला मान्य आहे की बरोबर देणारा कसा आहे, आईवडिलांनी आता ती राजा आहे म्हणून दिलं होतं, राज्य आहे, राजा आहे, एवढं मोठं सगळं त्यांचं नाव आहे म्हणून सीतेला त्यांनी तिथं दिलं होतं. परंतु नशीब की तिच्या नवऱ्याला वनवासाला जावं लागलं, नवऱ्याबरोबर तिनं सुद्धा वनवास स्वीकारला. नाहीतर एखादी काय म्हणली असती, तुझे तुझा मी राज्याचं भोग घेत बसते, बरोबर की नाही? परंतु तिचं नवऱ्यावरती प्रेम, आईवडिलांनी दिलेले संस्कार आणि नवरा जिथं तिथं आपली जागा अशी मानणारी ती होती, म्हणून ती नवऱ्याबरोबर वनात गेली, बरोबर की नाही? तिनं एवढं वर्ष वनात जाऊन दुःख भोगून शेवट तिला काय भेटलं तुम्ही सांगा. फक्त ह्या जनता एवढी नालायक आहे ना, ह्या जनतेमुळे रामाला सुद्धा स्वतःची बायको सोडावी लागली होती, फक्त जनतेमुळे. ही जनता एवढी नालायक आहे. तर ह्या जनतेकडनं अपेक्षा आपण काय ठेवायची की त्यांनी देवांना सुद्धा नावं ठेवले होते, अडचणीत टाकलं होतं, देवांवर सुद्धा हात बोटं उचलले होते, बरोबर की नाही? देवांना सुद्धा त्यांनी मजबूर केलं होतं जनतेने की त्यांनी त्यांचा संसार हे करावा.
तर माझ्यासारखे लोक तर चिल्लर आहेत तुमच्यासाठी, बरोबर ना? तर चला, तुम्हाला जास्ती काही बोलायची गरज नाही पडत. ज्याला शिकायचं असतं ना तो खूप काही शिकतो, परंतु ज्याला काही घ्यायचंच नसतं, फक्त दोष शोधायचे असतात. जशी आपली नजर तसं आपल्याला दिसणार आहे. मी जी जग बघते ना ती मी माझ्या चांगल्याच नजरेने बघते की नाही, आणि जिथं चुकीचं आहे ना तिथं चुकीचं म्हणते. बाकी मी न प्रत्येकाला त्याच नजरेने बघत नाही हो. कसं आता मी जर दुसऱ्या मुलींना बघितलं तर मी माझ्या मुलीने जे केले त्याच नजरेने बघायचं का दुसऱ्यांना? बिलकुल नाही. सगळे सारखे नसतात, सगळ्यांचे विचार सेम नसतात, बरोबर की नाही? तसंच सगळ्यांचे विचार सेम नसतात, सगळे सारखेच नसतात आणि सगळ्यांची बुद्धिमत्ता तिथपर्यंत नसते. काही खूप छोट्या बुद्धीचे लोक असतात जे तुमच्यासारखे घाण करणारे असतात, आणि जे खूप चांगल्या मोठ्या मनाचे असतात, जे छान छान कमेंट्स करतात, छान छान समजवण्याचा प्रयत्न करतात, जसे माझे काही आहेत लोक, या लोकांसाठी, बरोबर की नाही? त्यांच्यासारखे पण काही लोक आहेत की माझ्या आयुष्यामध्ये, मी कुठं नाही म्हणते. आणि मला त्यांच्याकडेच त्यांचंच ऐकायला छान वाटतं. आणि मी आहे बाबा जशी आहे तशी आहे. ज्याला स्वीकारायचे त्यांनी स्वीकारा. मला काही तुमच्याशी संसार करायचा आहे, मला काही तुमच्या एकत्र घरात राहायचं आहे, मला काही तुमच्या घरी द्यायची घ्यायची का नाही ना, मग विषय सोडून द्या ना, बरोबर की नाही? पटलं तर बोला, बघा व्हिडिओ, नाही तर निघून जा. आणि तसंही व्हिडिओवर टच करायचं का नाही हे आपला स्वतःचा वैयक्तिक महत्त्व आहे. आपण बघायचं, हे करायचं आणि त्याच्यातून विचार करायचे, ही बाईच अशी, ही बाई बाबाच असा. आत्तापर्यंत कधीही बाईकडं बोटं केलेले, पुरुषाकडं कोणी बोटं केलेत का? मी कितीदा सांगितले, माझा नवरा रोज एक बाईसोबत जातोय, आणि त्याला मी त्याच्यासोबत होते तेव्हापासूनची सवय. परंतु त्याला कोण काही बोललं का की त्याला असला थर्ड क्लास आहे, तसा आहे, मग असल्यासोबत कशाला राहायचं, असं नाही. परंतु तरी पण तो चांगलाच होता, त्यांनी माझ्यासाठी एवढं केलं, मी त्याचा सगळा फायदा घेतला, मी त्याच्याकडून सगळं घेतलं, तर कुठे आहे मग मी का भाड्याच्या घरात राहतीये? मी जर त्याच्याकडून सगळं घेतले तर, मी जर त्याच्याकडून घेतलं असतं ना तर आज बी मी घरात बसूनच खात राहिले असते आणि दागिन्यांनी लादलेली असते, दारात माझ्या 2 फोर व्हीलर उभ्या असत्या बरं का, आणि स्वतःचं चांगला मोठा 2 BHK 3 BHK flat असता, ते पण सांगते. परंतु ह्या सगळं मोहमायातून मी सुटलेली आहे का? तर आपल्याला घाणीचं काही घ्यायचं नाही आणि आपल्याला घाणीसोबत पण राहायचं नाही. आपण घाणीचं काही घेतलं की तिथं आपण मिंदे राहणार आहेत, घाणीला आपल्याला बर्दाश्त करावं लागेल आणि मला ती घाण नको आहे आता. माझा फक्त इथंच प्रॉब्लेम आहे.
आपल्याला कुणाचं घ्यायचं नाही, कारण झालं ना आता, होतंय, करते मी, किती राहिले आता. एकदा माझ्या मुलाचं शिक्षण कंप्लीट झालं की झालं ना, मला एवढे काय आहे. आणि आता तसंही माझ्या मुलांनी सुरुवात केलेली, 7-8 हजारापासून स्टार्ट केली, उद्या 15-20पर्यंत जाईल, भरपूर आहे ना. आणि हेच काही कंटिन्यू राहणार नाही. त्याचं शिक्षण झाल्याच्यानंतर तो ठरवल त्याला काय करायचं आहे, तर त्यावेळेला ते चांगल्या नोकरीला लागल, जास्त पेमेंटवाल्या नोकरीला लागेल. मग माझं कुठं अडणार आहे आणि मला कशाला कामाची गरज पडते आणि मी कशाला कुणाच्या हाताकडे बघू आणि मी कशाला कुणाकडनं अपेक्षा ठेवू, बरोबर की नाही? कारण मी स्वतःच्या पायावर उभी आहे म्हणून मी आज जगली. आणि मी जेव्हा स्वतःच्या पायावर उभी नव्हते ना, तेव्हा सगळ्यांनी माझा फायदा घेतला. त्याला असंच वाटायचं, हिला माझ्याशिवाय पर्याय नाही, ही कुठे जाणार आहे, ही माझ्याच इथं राहणार आहे, हिला ना नातेवाईक येतं ना आई वडील येतं आणि हिला कोण सांभाळणार आहे, नाही स्वतः काय करते. परंतु काय म्हणतात ना की असं पुढं काही खूप काही होणार होतं, म्हणून देवाने मला बळ दिलं शिक्षण कंप्लीट करायचं, देवाने मला साथ दिली आणि देवाने मला बुद्धी दिली की स्वतःच्या पायावर उभं राहण्याची. आणि मी स्वतःच्या पायावर उभा राहिले म्हणून आज माझे पाय कुणी किती जरी खेचले तरी मी पडलेली नाही आहे. कारण माणसाने हमेशा, प्रत्येक महिलेने स्वतःच्या हिमतीवर जगायला शिकावून स्वतःच्या पायावर उभा असावं. नवऱ्यासोबत बी राहा तुम्ही, नवऱ्याला सोडून द्या हा उद्देश नाही आहे. परंतु जसं की एका ताईंनी बघा किती छान कमेंट्स केली की सुखासुखी कोण कोणाचा संसार सोडत नसतं किंवा सुखासुखी कोण असा निर्णय घेत नसतो. खूप छान कमेंट्स आहे, मला छान वाटले तुमची कमेंट्स वाचून. बहुतेक विद्या नाव आहे त्यांच्या आयडीचं, विद्या पगारे का काही असंच काहीतरी आहे, मी एकदम कन्फर्म नाही सांगू शकणार. तर किती छान कमेंट्स केली त्यांनी, मला छान वाटलं मला तुमची कमेंट्स वाचून बरं का, की खरंच आहे की कुणालाही आपला सुखी संसार मोडावा असं वाटत नसतं. नवऱ्यासोबत बी राहून बऱ्याच महिलांनी स्वतःच्या पायावर उभा राहावं आणि स्वतःच्या हिमतीवर काही ना काही करावं, म्हणजे की जेणेकरून समोरचा व्यक्ती आपल्याला निर्बळ, कमजोर आणि त्याच्या जीवावर जगणार समजणार नाही. कारण हा मला माझ्या जीवावर जगतो म्हणजे आम्हाला अक्षरशः ना, आता मी तुम्हाला सांगूनच देते ती किती घाण पद्धतीनं बोलायचं. म्हणजे आम्ही जे जगत होतो अन्न.